प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
काल दिवसभर झालेल्या उकाड्यानंतर आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास येवल्यामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. 5 ते 7 मिनिटे जोरदार सरी बरसत होत्या. यामुळे आज जमिनीच्या उष्णतेमुळे आणखीनच उकाडा वाढण्याची शक्यता हवामान अंदाजक यांनी व्यक्त केली आहे. 2 दिवसांपासून उकाड्याने हैराण झालेले असताना काल सायंकाळच्या सुमारास येवले तालुक्यातील उत्तर पूर्व भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. तर लासलगाव, शिरसगाव, लौकी आदी भागांमध्ये देखील तुरळक सरी बरसल्या. येवले तालुक्यातील राजापूर येथील लिंबाच्या झाडांवर वीज कोसळल्यामुळे झाडांचं नुकसान झालंय. पुढील आणखीन 2 दिवस उष्णतेची लाट असल्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन करण्यात येत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.